नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यातील जनतेला दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट. राज्य सरकारचे 10 मोठे निर्णय 1 ऑक्टोबरपासून लागू, 30 सप्टेंबर सोमवार. आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काही बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, राज्यात पुन्हा शिक्षक भरती. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. राज्यात विशेष शिक्षक पदांची निर्मिती करून या अंतर्गत 4860 पदांची भरती करण्यात येणार असल्याचा निर्णय आज सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारच्या भरवशावर राहू नका. लाडकी बहीण या महाराष्ट्राच्या सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेवर सरकारला मोठा निधी खर्च करावा लागत आहे. यामुळे इतर योजना किंवा अनुदान योजनांना मिळणाऱ्या निधीत घट होत आहे. या परिस्थितीमध्ये उद्योगांना शासनाच्या मदतीची वाट न बघता स्वतःच्याच साधन संपत्तीवर अवलंबून राहणे गरजेचे आहे, असे गडकरींनी म्हटले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 50% वाढ. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला, तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधन मिळत होते, त्यामध्ये आता 5,000 अधिक मानधन मिळणार आहे. मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, आता मात्र 5,000 वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये अनुदान जमा. राज्यातील शिंदे सरकारने राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लवकरच दिवाळी गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3 ते 4% वाढ करण्याच्या तयारीत असून पुढील महिन्यात ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा आहे. अद्याप संपूर्ण माहिती समोर आलेली नसून सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली होती.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरपंच उपसरपंचानंतर आता कोतवालांच्या मानधनात मोठी वाढ. सरकारने कोतवालांच्या मानधनामध्ये 10% वाढ केली आहे. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. याशिवाय ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते. त्यानंतर लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यातील महायुती सरकारने मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहन योजनेतून प्रेरणा घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मध्य प्रदेशामध्ये लोकसभेला 26 पैकी 26 जागा भाजपला देणारी लाडली बहना योजना आता बंद होणार आहे. योजनेची शून्य उपयुक्तता दाखवून या योजनेचा मध्य प्रदेशातून गाशा गुंडाळण्यात आला आहे. महाराष्ट्रात काय होणार त्याची ही पूर्वकल्पना आहे. इथेही हा इलेक्शन जुमला आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यावर बोलणार का, असा टोला अंबादास दानवे यांनी लगावला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. आता सर्वच महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी आपल्या भागातील गॅस वितरकांकडे अर्ज सादर करावा. त्यामुळे येत्या काळात लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मोफत गॅस सिलेंडरचे वितरण करण्यात येत आहे. त्यामध्ये अकोला जिल्ह्यात आतापर्यंत 1,18,450 महिला लाभार्थ्यांना मोफत गॅस सिलेंडरचे वितरण करण्यात आले आहे. त्यानंतर तरुणांसाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकार तरुणांसाठी एक नवीन योजना सुरू करण्याच्या तयारीत आहे. या माध्यमातून तरुणांना नोकरी मिळण्यासाठी मदत मिळेल, तर सोबतच त्यांना प्रति महिना 5,000 रुपयांपर्यंतचे विद्यावेतन देण्यात येणार आहे. याशिवाय सरकारी तरुणांसाठी या योजनेअंतर्गत नवीन पोर्टलही विकसित करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वसामान्यांसाठी दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. ऑइल मार्केटिंग कंपन्या प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल करतात. त्याप्रमाणे 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून सुधारित किमती जाहीर केल्या जाऊ शकतात. अलीकडच्या काळामध्ये 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किमतीत बदल झाले असताना 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गॅसचे दर कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारकडे कर्मचाऱ्यांच्या पगारासाठीही पैसे राहणार नाहीत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्य सरकारवर पुन्हा निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीमध्ये सरकारच्या तिजोरीत ठणठणाट होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगार द्यायलाही पैसे राहणार नाहीत, असं राज ठाकरे म्हणाले. पुढे ते म्हणाले की, निवडणुकीत फायद्यासाठी योजना आणली असेल तर ते चुकीचं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करणार, दर महिन्याला मिळणार 5,000 रुपये. गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. तसेच या योजनेअंतर्गत गरोदर महिलांची काळजी आणि आहारासाठी दरमहा 5,000 रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय अंगणवाडी आणि आशा सेविकांचे मानधनही दरमहा 21,000 रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात जेजेपीच्या ज्येष्ठ नेत्या आणि आमदार नयना सिंह चौटाला यांनी ही घोषणा केली. जननायक जनता पक्ष आणि आझाद समाज पक्ष या युतीचे सरकार स्थापन झाल्यास हरियाणातील गर्भवती महिलांसाठी ही योजना लागू करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांना 5 वर्षे वीज बिल माफ, उपमुख्यमंत्री अजित पवारांची मोठी घोषणा. राज्यातील 3 ते 7 अणुशक्तीपर्यंतच्या कृषीपंपाचे वीज बिल यापुढे शेतकऱ्यांनी भरायचे नाही, मागील बिलही द्यायचे नाही. 44,000 शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय औटघटकेचा नाही.